इकडे सांगलीत लोकांना आता बदल हवाय अशी प्रतिक्रिया Sanjay Raut यांनी दिली. विशाल पाटील हे काँग्रेसकडून लढण्यावर ठाम आहेत, मात्र त्यांचे पायलट कुणीतरी आहेत. विशाल पाटलांचं विमान गुजरातला जाऊ नये याची चिंता आहे असं म्हणत राऊतांनी नाव न घेता विश्वजीत कदमांवर अप्रत्यक्ष निशाणा साधला. तर सांगलीची जागा ही कुणाची हे जनावराला विचारलं तरीही तेही सांगेल असा पलटवार Vishawjeet Kadam यांनी केलाय.
एक भाषण मी आता आज सकाळी कोणतरी मला ऐकवलं, त्यांचे पायलट आहेत कोणीतरी एक, आणि ते पायलट जिथे विमान नेतील तिथे मी जाईन. आता ते विमान कुठे उतरवतात पाहावं लागेल. ते विमान फक्त गुजरातच्या दिशेने जाऊ नये
पायलट पायलट पुणा आणि सांगली दोन्ही जिल्ह्याचा विचार करून पायलट विमान उतरवतील असं वाटतंय का?
एवढीच आम्हाला चिंता आहे. नाही, अनेकदा विमान भरकटतात आणि गुजरातच्या दिशेने जातात.
सध्या नागपूर जवळ कुठं ते
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
नाही, गुजरातलाच उतरू शकतं विमान.
नाही, पण
तरी भर भर सभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की माझा पायलट हा Vishawjeet Kadam असेल.
मला माहित नाही.
कदम ज्या ठिकाणी घेऊन जातील त्या ठिकाणी मी असणार आहे.
ठीक आहे, पायलटशी चर्चा करू, पायलटला ट्रेनिंग देऊ नीट.
कुठलाही व्यक्ती किंवा एखाद्या जनावराला जरी सांगली जिल्ह्यात विचारलं तर जनावरांसुद्धा सांगू शकेल की हा काँग्रेस पक्षाचा या ठिकाणी एक विचारधारेचा तो जिल्हा आहे. आणि मी जनावरां का म्हणतो, कारण शेतकऱ्यांची बरीच जनावरं असतात आणि म्हणून Sanjay Raut साहेब कुठल्या अर्थाने काय म्हणतात मला त्याच्यावर टीका टिप्पणी करण्याची आवश्यकता वाटत नाही.
तर विशाल पाटील यांनी पायलट म्हणून कुणाला उपमा दिली होती पाहूया.
आता पायलट साहेब स्टेजवर आहेत, पण मी सांगतो म्हणजे लोकांना माहित असेल की त्यांचं मूळ आडनाव पायलट नाहीये, त्यांचे वडील खूप चांगले पायलट होते म्हणून गावाने त्यांना नाव पायलट ठेवलं. तसं माझी आता परिस्थिती अशी झाली आहे की मी ज्या विमानात बसायचा निर्णय घेतलेला आहे त्या विमानाचे पायलट आता Vishawjeet Kadam आहे. त्या विश्वजीत कदमांना सुद्धा विश्वजीत पायलट म्हणायला हरकत नाही. आणि ते जे जिथं विमान न्यायचं ठरवतील तिथं त्यांच्यावर जायचं आम्ही ठरवलेलं आहे. म्हणून लोक मला म्हणतात, अहो तिकडाचं काय झालं, ते डोक्याला ताप आता घ्यायचा नाही.